देशातील सार्वत्रिक निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी संपले. त्यानंतर आता सर्वच राजकीय पक्ष तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचारासाठी तयारीला लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या कर्नाटक दौऱ्यावर जाणार आहेत. या दरम्यान नरेंद्र मोदी पाच जिल्ह्यांमध्ये जाहीर सभांना जनतेला संबोधित करतील. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी शनिवारी रात्री बेळगावात त्यांचे आगमन झाले. आज सकाळी येथील जाहीर सभेला ते संबोधित करतील. त्यानंतर दुपारी एक वाजता सिरसिला येथील जाहीर सभेला जातील. यानंतर नरेंद्र मोदींचा पुढचा मतदारसंघ दावणगिरी हा असणार आहे. या ठिकाणी दुपारी तीन वाजता नरेंद्र मोदी येथील निवडणूक रॅलीत सहभागी होऊ शकतात असे समजते. यानंतर नरेंद्र मोदी सायंकाळी पाच वाजता बल्लारी येथे निवडणूक प्रचार सभेला संबोधित करतील. म्हणजेच रविवारी नरेंद्र मोदी कर्नाटकमध्ये एकूण चार जाहीर सभा घेणार आहेत. त्यानंतर येत्या एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता नरेंद्र मोदी बागलकोट येथे जाहीर सभेला जातील. दरम्यान यावर्षी चारसो पारचा नारा देत लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरलेला भाजप तिसऱ्यांदा सत्ता काबीज करण्यासाठी जोरदार प्रयत्न करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातील प्रत्येक राज्यात निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहेत. नरेंद्र दक्षिणेकडील राज्यांवर जास्त लक्ष केंद्रित करत आहेत, जेणेकरून चारसो पार करण्याचे लक्ष्य गाठता येईल. निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दोन टप्प्यात नरेंद्र मोदींनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काँग्रेस आणि भारत आघाडीच्या सातत्याने हल्लाबोल करत आहेत. कर्नाटकात काँग्रेसने ओबीसींचे सत्तावीस टक्के आरक्षण मुस्लिमांना बहाल केले. देशात त्यांची सत्ता आली तर ओबीसींचे आरक्षण हे धर्माच्या नावावर वाटल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका नरेंद्र मोदी यांनी शनिवारी कोल्हापुरात झालेल्या सभेत केली. नरेंद्र मोदी म्हणाले, काँग्रेसने कर्नाटकात एस सी, एस टी, ओबीसींचे सत्तावीस टक्के आरक्षण मुस्लिमांना देण्यासाठी एका रात्रीत आदेश काढला. देशात India आघाडीचे सरकार आले तर हाच फॉर्म्युला देशात लागू करतील.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.